भाजपाकडून नव्या चेहऱ्यांना अधिकाधिक संधी, राज्य मंत्रिमंडळात अनेकांना मिळणार पहिल्यांदा स्थान. शिंदे सेनेकडून काही नव्या चेहऱ्यांची वर्णी शक्य, तर अजित पवार पक्षाला जैसे थे स्थिती ठेवावी लागणार. आजचे सविस्तर वृत्त याच विषयांवर आहे. नमस्कार, मी मोहित देवधर, तुम्ही पाहताय Khandala Breaking News. तर राज्यात नवे महायुती सरकार स्थापन झाले असले तरी मंत्रिमंडळाची रचना अद्याप बाकी आहे. बहुप्रतीक्षित मंत्रिमंडळ विस्ताराचा नेमका मुहूर्त अद्याप गुलदस्त्यातच आहे. अशातच नव्या मंत्र्यांची नावे दिल्लीत निश्चित होतील. अंतिम शिक्कामोर्तब होण्यासाठी तिन्ही पक्षांच्या संभाव्य मंत्र्यांची यादी भाजपच्या श्रेष्ठींकडे पोहोचली असल्याची खात्रीलायक माहिती आहे. या माहितीनुसार भाजप राज्य मंत्रिमंडळात नव्या चेहऱ्यांना अधिकाधिक संधी देण्याची शक्यता आहे. शिंदे सेनेकडूनही काही नवे चेहरे दिले जाऊ शकतात. त्यामुळे मंत्रिमंडळात अनेकांना पहिल्यांदा स्थान मिळण्याची चिन्हे आहेत. सत्तारूढ महायुतीमधील कुठल्या पक्षाच्या वाट्याला किती मंत्रिपदे जाणार याविषयीचा फॉर्म्युला अद्याप समोर आलेला नाही. मात्र संख्याबळाचा विचार करता सर्वाधिक मंत्रिपदे भाजपला मिळणार असल्याचे चित्र मानले जात आहे. भाजपाप्रमाणेच शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या संभाव्य मंत्र्यांच्या नावांची यादी अंतिम मंजुरीसाठी दिल्लीला पोहोचल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. या यादीत एकूण 32 नावे आहेत. यामध्ये भाजपच्या 15, शिंदे सेनेच्या 10 आणि अजित पवार पक्षाच्या 7 नावांचा समावेश आहे. भाजपचा विचार केल्यास मागील मंत्रिमंडळातील गिरीश महाजन आणि रवींद्र चव्हाण यांचे नव्या मंत्रिमंडळातील स्थान निश्चित आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची मंत्रिमंडळात वर्णी लागण्याचीही शक्यता दाट आहे. याचप्रमाणे मागील मंत्रिमंडळातील अनेकांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया यांचे मंत्रिपद निश्चित मानले जात आहे. शिंदे सेनेचे उदय सामंत, तानाजी सावंत, शंभूराज देसाई, दादा भुसे आणि गुलाबराव पाटील यांना पुन्हा संधी मिळण्याची दाट शक्यता आहे. त्याचप्रमाणे संजय शिरसाट, भरत गोगावले, प्रताप सरनाईक हे त्या पक्षाचे मंत्रिमंडळातील नवे चेहरे ठरू शकतात. भाजपाकडून नव्या चेहऱ्यांना अधिकाधिक संधी. अजित पवार पक्षाच्या वाट्याला सर्वात कमी मंत्रिपदे येतील. त्यामुळे या पक्षाकडून नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता फार कमी आहे. पुणे जिल्ह्यातून दत्तात्रय भरणे यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. यामुळे खातेवाटपाच्या पेचामुळे मंत्रिमंडळ विस्तार रखडल्याची माहिती मिळत आहे. मात्र नागपूरमध्ये होणारे विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशन जवळ येऊन ठेपल्याने तो विस्तार मार्गी लावावा लागेल. अधिवेशनाचा प्रारंभ 16 डिसेंबर रोजी होईल. याचप्रमाणे 14 डिसेंबर पर्यंत मुंबईत मंत्रिमंडळ विस्ताराची प्रक्रिया होण्याची चिन्हे आहेत. नव्या चेहऱ्यांमध्ये शिवेंद्र राजेंचेही नाव. नव्याने मंत्रिमंडळात संधी मिळू शकणाऱ्या संभाव्य मंत्र्यांमध्ये माधुरी पिसाळ, शिवेंद्रराजे भोसले, नितेश राणे यांचा समावेश आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या कन्या श्रीजया यांचेही मंत्रिपद निश्चित मानले जात आहे. अशाच इंटरेस्टिंग बातम्यांसाठी आजच आपल्या Khandala Breaking News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.